आहे का रेडी? तुम्ही थांबा आता, तुम्ही थांबा, तुम्ही थांबा. नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त माजी मिलिटरीमॅन, माजी मिलिटरीमॅन ना, माजी सैनिक, माजी सैनिक शिवछत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांना विचारूया आज काय वाटतंय ते. कोण बोलतंय बाबा? कोण बोलताय? काय वाटत?
आमच्या माजी सैनिक संघटना धाराशिवतर्फे आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला मानवंदना म्हणून सर्व माजी सैनिक एकत्रित येऊन एका ड्रेसमध्ये शिस्तबद्ध पद्धतीनं शिवाजी पुतळ्यापाशी येऊन शिवाजी महाराजांना राष्ट्रीय सॅल्यूट देऊन दे आम्ही त्यांचा सन्मान केलेला आहे.
शिवाजी महाराज. बर बर काय वाटतंय आज? आज काय वाटतंय तुम्हाला? आज सगळ्या माणसांना काय वाटतंय?
आज सर्वांना आनंद, चौकट आनंदी आनंद आहे. स सर्व खुशीमध्ये आहे, ढोल ताशे वाजत आहेत. शिवाजी महाराज जन्माचा उत्सव पूर्ण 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 महाराष्ट्रात गाजलेला उस्मानाबादचा शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा, जयंती साजरी केली जाते. त्याच अनुषंगाने आम्ही पण सर्वजण त्या आनंदात सहभागी होऊन सर्वजण सुख आनंद.
तुम्ही
छत्रपती शिवाजी महाराज की.
तुम्ही देशाची सेवा केलेली आहे आणि देशाची सेवा करण्यासाठी पूर्ण तारुण्य देशासाठी खर्ची घातले.
जी.
तसंच शिवाजी महाराजांनी सुद्धा तारुण्य आपल्याला समतेचा न्याय देण्यासाठी वाया घालवलेला आहे. आज तुम्हाला रिटायर्ड असल्यामुळे आज माजी सैनिक आहेत, तुम्हाला काय वाटतंय आजच्या आनंद सोहळ्याच्या निमित्तानं?
आ- शिवाजी महाराजांनी आपल्या बहुजन समाजावर जे उपकार केलेले आहेत त्याची जाणीव म्हणून आणि सर्वांनी अ, शिवाजी महाराजांना हा, मानवंदना देणे, त्यांना स्मरण करणे, त्यांना आपल्या आचरणात अ, आ- आणणे खूप महत्त्वाचं आहे. आम्ही माजी सैनिक आहोत. ते पूर्ण जवानी आम्ही अ, पूर्ण सव्वीस सत्तावीस वर्ष आर्मीमध्ये सेवा केली. त्याच्यानंतरही आमची देश देशसेवेची भावना स- कार्यरत आहे, स- स- सुरू आहे आणि आम्ही ते शेवटपर्यंत, आम्ही मरेपर्यंत राष्ट्रसेवा, देशसेवा, देशभक्ती करत राहू.
हातगोळे साहेब कोण आहेत? हातगोळे साहेब, हातगोळे कोण आहेत? साहेब तुम्ही फोन केला, काय वाटतंय? बोला बोला बोला, काय वाटतंय आज?
बस अ, या माध्यमातून मी फक्त एवढं सांगू शकतो इच्छितो की अ, जे युवक आहेत आपले, यूथला योग्य ते डायरेक्शन घ्यावं. शिवाजी महाराजांचं जे त्यांनी आपलं आयुष्य देशासाठी घालविलं किंवा या समाजात घडविण्यासाठी घ- घालविलं, तर आपल्या तरुणांनी त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन आपण पण तसंच आयुष्य जगावं. फक्त एवढीच प्रेरणा घेऊन पुढे जावं हेच आहे.
कोणती संघटना आहे? कोणती संघटना आहे?
ही आजी माझी अ, धाराशिवची ता- सैनिक संघटना आहे.
सैनिक
आजी माझी
सैनिक.
धारा धाराशिव आजी माझी माझी संघटना.
माझी सैनिक संघटना. हे आजी माझी धाराशिव माजी सैनिक संघटना आहे. या संघटनेच्या वतीनं शिवछत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी हे शिस्तबद्ध सर्व माजी सैनिक शिस्तबद्ध आलेले आहेत. यांनी आयुष्यभर पूर्ण तारुण्य देशाच्या सेवेसाठी घातलेलं आहे. शिवछत्रपती शिवाजी राजांनी सुद्धा आपलं तारुण्य हे समतेचा संदेश देण्यासाठी, रयतेचं राज्य निर्माण करण्यासाठी घातलेलं आहे. आणि म्हणून आज त्यांना अभिवादन करण्यासाठी ही माजी मिलिटरीमॅन सर्व या ठिकाणी आलेले आहेत. आज त्यांना खूप समाधान वाटतंय असं त्यांनी सांगितलं. तर अशाच पद्धतीनं सर्व कर्मचाऱ्यांनी, सर्व देशातल्या सर्व कर्मचाऱ्यांनी, आजी माजी कर्मचाऱ्यांनी शिवछत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना करावी असंच आव्हान या माजी सैनिक संघटनेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये या देशाला किती आनंद मिळेल, राज्याला किती आनंद मिळेल आणि सगळे माणसं समाधानी राहतील याकडे लक्ष आहे. धन्यवाद. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादूर्ध्व उदे पुरुषः पादोऽप्यया पुनः अभिततो विराडजायत विराजो अधिपूर्वः सजातो अत्यर्जलवशात् भूमिमतो पुरा धर्मात्यध्या सर्वौताः संवृतं मृगराज्यं वा पशोकां जुगले बाह्यानारण्या ग्राम्या जये तस्मात् शिवा अजायन्त जये शोभया जतः गावो अजितिरे तस्मात् तस्माज्जाता अजावयः पञ्चम्यं बर्हिः प्रोक्षं पुरुषं जातमग्रतः तेन देवा अजयन्त साध्यारेगयुषजे यत्पुरुषं यददोः कविभाग्यकल्पयन्न मुखं किमस्यासीत् किं बाहो किमोरूपादासीत् ब्राह्मणो समसमासीत् बाहो राजन्याः वृता वैशाखसूत्रो अजायत चन्द्रमा मनसो जाचक्षोः सूर्यो अजायत श्रोत्राद्वायुः प्राणप्रमुखः अग्निरजायत नाभ्यासीदन्तर्गतो सूर्योपोः गमगर्भदा परिणामेव दिशः श्रोत्रादता लोका अल्पयन्नादिपुरुषेण देवाचित्यमदन्वद तदन्तोक्षासीधायत्री शरद्भविः सप्ताश्वासं वारितवित्रिः सप्तसमिधाः कृताः देवाचत्यमदन्वानः भवध्वं पुरुषं पशुं यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्थानि धर्माणि व्रतमायासन्न प्रियनागं महिमानः सचन्द्रप्रकोपे साध्याः सन्ति देवाः देवे शान्तिरन्तरिक्षो शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वत्र शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिर्भीजतो यथा समीयसि ततो नो अभयं गुरु सन्नः गुरुप्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः सुशान्त सुशान्तिर्भवतु सर्वारिष्ट शान्तिरस्तु।
आणि मेन गेट बंद करा. महिला भगिनींना विनंती आहे, थोडस.
प्रसाद वरचे जरा बाजूला घ्या मॅडम, थोडस समितीच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण त्या ठिकाणी मान्यवरांना वरती जाण्यासाठी जागा करून द्यायची आहे. या कार्यक्रमासाठी सन्माननीय तहसीलदार उल्हासताई जाधव खाली या, हो ए या ना चौगुले खाली या जरा. आपल्या टीमला विनंती आहे, आपण खाली यायचंय. हा मागे चला, खालचं गेट बंद करा. सन्माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय कीर्तिकुमार कोल्हार साहेब, जिल्हा परिषदेचे सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मोहनराव गौड साहेब, समितीचे अध्यक्ष आकाश भिलेंद्रजी कोकाटे यांना विनंती आहे की आपण महाराजांच्या अश्वारूढ मूर्तीस पुष्पहार अर्पण करून या महाअभिषेकाची संपन्नता या ठिकाणी घ्यायची आहे. यानंतर आपण सर्व मान्यवरांचा स्वागत सत्काराचा कार्यक्रम देखील या ठिकाणी घेणार आहोत.
मागून जायचं, सांगायचं बाजूला सर, कॅमेरा द्यायची काय गरज आहे? पोलीस खराब करायचं आमचं,
प्लीज का प्रताप खाली घ्या त्यांना, खाली जा.
फोटोग्राफर
हो सर, खाली जा सर. कार्यक्रमामध्ये थोडस
खाली मागून जायचं,
ठीक आहे, ओके.
बस ते कळलं पाहिजे ना तुम्ही, तुम्हाला कळलं पाहिजे का नाही?
मागचे कर्मचारी, मागचे कर्मचारी थोडं मागे जा. साहेबांना घ्या पुढं पाठीमागून.
तुम्ही आता
हो सर, पाठीमागे सर, आकाशाला मागे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर सकल कुलमंडित अखंड लक्ष्मी राजकार्य धुरंधर राजाधिराज योगीराज छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी. तुमचं आमचं नातं
जय जिजाऊ, जय शिवराय,
जय भवानी, छत्रपती संभाजी महाराज की
जय शिवराय, जय. काय झालं?
सर्वांनी घोषणा द्यायच्यात. छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज येत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय शिवराय, जय शिवराय.
महसूल व वन विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय.
या ठिकाणी महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण झाल्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे सन्मान मान्यवर यांचं स्वागत समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे.
मी माझ्यावर हात उगारला, मी बी मारलंच असतं की मी काय गप्प बसला असतो का? काय काय असेल काय करायचं हा हात उगारायला मला ते
जरा माग, जरा बाजूला घ्यायचं,
त्यालाच बोललो मी मागायला व्यवस्थित राहा म्हणून.
जरा समजून घ्यायचं वडील.
कसं ते हात उभा राहिला मला कॅमेरा थोडा हे केला तर काय काय त्याला काय वाईट झालं असं एवढं?
आकाश कोकाटे, अमित लाटे, प्रताप सिंह अमरसिंह गोरे, महेश चौगुले, समर्थ कोकाटे, आदित्य आंबेरे, शिवराज कापसे, प्रतापसिंह पाटील, राजेश बनगर, अथर्व निंबाळकर, बाबासाहेब अंकुशे, प्रसादराज निंबाळकर, खंडू राऊत, निखिल लोकरे, सतीश लोंढे, रणवीर बागल, शिवाजी जागीरदार योगेश कळसकर, ओंकार बांगर, शिवराज कापसे यांना विनंती आहे आपण इथे येऊन थांबा, आपल्याला या ठिकाणी मान्यवरांचं स्वागत करायचं.
हात उभा राहिला मला ते ते असू द्या हो, पण हात उभा राहायचा हात काय हा शंभर शंभर वेळा समजून घेतले की अजून तेच करायला ते मला. आता त्याचा पुढे मी खराब केला असतं कसं वाटलं असतं त्याला? हो त्याला मामाला याचा अर्थ काय आता?
या मध्यवर्ती सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीचे सन्मान्य संस्थापक अध्यक्ष प्रकाशरावजी जगताप साहेब, समितीचे सन्मान्य संस्थापक उपाध्यक्ष सन्मान्य विश्वासप्पा शिंदे, समितीचे सन्मान्य संस्थापक सचिव भारतजी कोकाटे, सन्माननीय संस्थापक संघटक दत्ताप्पा बनगर, सन्माननीय संस्थापक सदस्य अंबादासजी दानवे, सन्माननीय संस्थापक सदस्य जयंत भाऊजी पाटील या सर्व मान्यवरांना विनंती आहे आपण ही समितीच्या वतीनं या ठिकाणी मान्यवरांच्या स्वागतासाठी या ठिकाणी थांबायचे. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे मान्यवर यांना विनंती की आपण मध्यवर्तीच्या वतीनं स्वागत सन्मान स्वीकारायला या मंचावर यायचे. राज्याचे माजी मंत्री सन्माननीय राणा जगजितसिंहजी पाटील साहेब, हॅलो, यांना विनंती आपण मध्यवर्तीच्या वतीनं स्वागत सन्मान होणार आपण या ठिकाणी यावं. त्याचबरोबर या जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजार साहेब. फोटो काढ.